ए बात चला, ट्रॅफिक थांबलं, चला चला.
नमस्कार. गावगाड्यामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काम करणारा जो ग्रामपंचायत कर्मचारी आहे त्यांच्या काही मागण्या आहेत, त्यांच्या अडीअडचणी आहेत, समस्या आहेत आणि या समस्या घेऊन आज समस्त सांगली जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी जिल्हा परिषदेवर मोर्चाच्या माध्यमातून आलेले आहेत. आपल्याबरोबर या संघटनेचे काही पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत नक्की कोणत्या मागण्यांसाठी मोर्चा काढलेला आणि त्यांच्या मागण्या काय आहेत. मामा, काय मागण्या आहेत, किती दिवसांपासून त्या प्रलंबित मागण्या आहेत आणि आता काय विचारत आहेत?
नमस्ते. सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू नाही, ते किमान वेतन चालू हवं. राहणीमान भत्ता मिळत नाही तो मिळावा. शिवाय जे दहा टक्के आरक्षण आहे ते सुद्धा लवकर भरलं जात नाही, ते सुद्धा नियमाप्रमाणे भरण्यात यावं. आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा प्रॉव्हिडंट फंड थकीत आहे तो भरण्यात यावा. सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत त्यांची ग्रॅज्युएटी नियमाप्रमाणे त्यांना द्यावी. पेन्शनसुद्धा आम्ही मागणी केली ती सुद्धा मिळावी. हे करण्यासाठी आम्ही आज बा बाबासाहेब आंबेडकर संविधानाप्रमाणे गांधी मार्गाने आजपर्यंत मोर्चे काढले, पण या मोर्चाचा काही उपयोग झालेला नाही. त्यामुळं या ठिकाणी आज आम्ही असं ठरलं की आमचं काम झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, असं या ठिकाणी आम्ही जाहीर केले. आणि सर्व कर्मचारी या ठिकाणी हजर आणलेले आहेत. याप्रमाणे यापूर्वी सांगितलेलं आमच्या सचिवांनी सांगितल्याप्रमाणे विभागीय आयुक्त आणि नामदार गोरेसाहेब यांच्या सातारा कार्यालयात सुद्धा आमचे धडक मोर्चे होणार आहेत. आणि आम्ही शासनाला विनंती करतो की तुम्ही आम्ही इतके आक्रोश मोर्चे काढत असताना सुद्धा आम्हाला तुम्ही काही सहकार्य देत नाही. जसं तुम्ही लाडक्या बहिणींना दिलं तसं सुद्धा आम्हाला तुम्ही द्यायला पाहिजे, अशी एक आमची कळकळीची विनंती आहे. आणि हे शासन भाजप शासन हे माझ्या दृष्टीनं कामगाराच्या विरोधात आहे. आज आमदार खासदार असले पन्नास पन्नास कोटी देऊन ते विकत घेतात, पण आम्ही काही तसं जाऊ शकत नाही. एक आम्हाला खंत आहे की कामगारांसाठी कल्याण करण्यासाठी काहीतरी ठोस पाऊल उचलावं, कारण भाजपासाठी या कर्मचाऱ्यांचं वेतन, किमान वेतन किंवा सर्व देणं अवघड नाही. आज तुम्ही पहिला मंत्र्याचे कितीतरी कोटीचे भ्रष्टाचार आहेत ते सुद्धा खपवून जातात. तर ह्या गोष्टीसुद्धा आमच्या कर्मचाऱ्यांना सर्वांना माहीत आहेत. तरी पण त्यांचं भविष्यातील जीवन सुखी समाधानी होण्यासाठी त्यांना प्रॉव्हिडंट फंड, पेन्शन आणि किमान वेतन मिळणं गरजेचं आहे. यासाठी या ठिकाणी आम्हाला इथं आलेलो आहोत. धन्यवाद.
भाजप सरकार हे कर्मचाऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. या निमित्तानं या कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, त्यांच्या पगाराची समस्या आहे, वेतनाची समस्या आहे, याकडे या भाजप सरकारनं जाणीवपूर्वक लक्ष द्यायला पाहिजे अशी तऱ्हेची मागणी या निमित्तानं केलेली आहे. आपल्याबरोबर सचिव आहेत या संघटनेचे, आपण त्यांच्याशी बोलूया. आपण जे आपले ग्रामविकास मंत्री आहेत जयकुमार गोरे यांच्या घरावरही मोर्चा काढण्याचा, हे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे, नेमकं काय
मी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा सहसचिव आहे. आज महाराष्ट्रभर आयटकच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं आंदोलन. हे आंदोलन राज्य लेवलचे आणि स्थानिक लेवलचे प्रश्न घेऊन आहे. साधारणतः राज्य लेवलच्या प्रश्नामध्ये अभय यावलकर समितीच्या शिफारशी बरेच दिवसापूर्वी पूर्वी झालेल्या आहेत, पण त्या अद्याप मान्य झालेल्या नाही. त्या शिफारशी जर मान्य झाल्या तर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या नोकरीमध्ये शाश्वतता येण्याची शक्यता. त्याचबरोबर आकृतीबंध लोकसंख्येवर आहे, तोही आकृतीबंधाच्या नावाखाली कित्येक दिवस आमचे कर्मचारी रोजंदारीवर काम करतात. त्याचबरोबर ऑनलाईन पगार E P F E R P प्रणाली जी आहे त्या ई आर पी प्रणालीच्या माध्यमातून सध्या पंचायत राजमध्ये कोणत्याही प्रकारचे ठेकेदार नसल्यामुळं आमच्या कर्मचाऱ्यांचे प्र पगार ऑफलाईन पद्धतीनं होत आहे. गेले चार पाच महिने झाला ऑनलाईन पगार आमच्या कर्मचाऱ्यांना मिळालेले नाही. त्यामुळं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची स्थानिक पातळीवर कुचंबना होते. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पेन्शन द्या, त्यांना ग्रॅच्युटी लागू करा, त्याचबरोबर आकृतीबंधाची अट रद्द करा, अशा विविध मागण्या घेऊन आम्ही बरेच दिवस लढतोय, पण जाणीवपूर्वक ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची हेळसांड होते. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातूनही आम्ही मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर माननीय जे ग्रामविकास मंत्री आहेत त्यांनाही या आंदोलनाची निवेदनं देणार आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा जिवंत ठेवणार आहे. आणि लवकरच या मागण्या मान्य नाही झाल्या तर सातारा येथे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी मिळून आंदोलन करणार. धन्यवाद.
जयकुमार गोरेंच्या बंगल्यावर तुम्ही आंदोलन करणार?
हा आम्ही साताऱ्यामध्ये अठरा सप्टेंबरलाच आम्ही तीन टप्प्यामध्ये हे आंदोलन घेतलेलं आहे. आज महाराष्ट्रभर स्थानिक लेवलला आहे, तर त्याच्याबरोबर अठरा ऑगस्टला विभागीय आयुक्तांवर आयुक्तांच्या कार्यालयावर आम्ही निदर्शनं करणार आहे आणि तिथून सुद्धा जर काही आमच्या पदरामध्ये नाही पडलं तर आम्ही अठरा सप्टेंबरपासून सातारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन चालू करणार आहे.
या निमित्तानं या कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्याकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे आणि अन्यथा इथून हा आजचा मोर्चा हा प्राथमिक स्वरूपाचा मोर्चा आहे आणि याच्यानंतर आम्ही आयुक्त कार्यालयावर मोर्चा करणार आहोत आणि त्यानंतरही आमच्या मागण्या मान्य न झाल्यास त्याच्यानंतर राज्याचे जे ग्रामविकास मंत्री आहेत जयकुमार गोरे यांच्या बंगल्यासमोरही निदर्शनं करण्याचा इशारा या निमित्तानं या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. खरं तर या कर्मचाऱ्यांचं ऑनलाईन पेमेंट होत असते, गेल्या चार ते पाच महिन्यांपासून हा पगार त्यांचा झालेला नाही, शिवाय त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे ही सुद्धा या कर्मचाऱ्यांची मागणी आहे आणि याकडे राज्य शासन कशा तऱ्हेनं बघतंय हे पाहणं जरुरीचं ठरणार आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.